नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. कराळे मास्तर लागले कामाला, कुठल्या मतदारसंघातून त्यांना पाहिजे उमेदवारी, काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, शिकवणीच्या हटके स्टाईलने प्रसिद्ध झालेले खाजगी क्लासेसचे कराळे मास्तर लोकसभेच्या मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. येत्या लोकसभा निवडणुकीत भाजपविरोधात आवाज उठवणार असून मला महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळेल असा विश्वास कराळे मास्तरांनी व्यक्त केला आहे. नितेश कराळे मास्तर हे स्पर्धा परीक्षेचे क्लास घेतात. त्यांच्या खास विदर्भीय शैलीत शिकवण्याच्या पद्धतीमुळे विद्यार्थ्यांमध्ये ते लोकप्रिय आहेत. कोरोना काळात ऑनलाईन क्लास सुरू झाले आणि त्यांची हटके स्टाईल सोशल मीडियावर व्हायरल झाली. कराळे मास्तरांचा वर्ध्यात क्लास आहे. त्यांनी याआधी अनेकदा व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील सरकारसह केंद्रातील मोदी सरकारवर टीका केली आहे. समाजातील इतर समस्यांवरही त्यांनी भाष्य केलं आहे. दरम्यान काही दिवसापूर्वी ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची भेटही घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण मातोश्रीवर त्यांना प्रवेश मिळू शकला नाही. उद्धव ठाकरे यांची भेट न झाल्याने त्यांनी नाराजीही व्यक्त केली होती. परंतु लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर क कराळे मास्तरांनी पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांची भेट घेतली. यानंतर त्यांनी आपल्याला वर्धा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळेल अशी प्रतिक्रिया दिली. कराळे मास्तर म्हणाले की शरद पवार आणि जयंत पाटील यांचा आशीर्वाद राहिला तर मला सीट मिळेल. वर्धा मतदारसंघात माझी तयारी सुरू आहे. गावातील सरपंच, जिल्हा परिषद सदस्यांचे मला फोन येत आहेत. वर्धा मतदारसंघातून माझ्याबद्दल सकारात्मक वातावरण आहे. शेतकऱ्यांचा मुलगा, शेतकरी, बेरोजगार आणि कष्टकऱ्यांचा आवाज वर्धा लोकसभा मतदारसंघात निवडणुकीला उभा राहिला असा संदेश समाजात जाईल. वर्ध्यातल्या स्थानिक लोक नेत्यांचाही आपल्याला पाठिंबा असल्याचा दावा कराळे मास्तरांनी केला आहे. शरद पवारांचा या पवार यांचा आशीर्वाद राहिला तर मला नक्कीच वर्ध्यातून उमेदवारी मिळेल. मला उमेदवारी संदर्भात कळवले जाणार आहे. उमेदवारी मिळाली नाही मिळाली तरीही मी भाजपाच्या उमेदवाराविरुद्ध काम करणार असल्याचं कराळे मास्तर म्हणाले आहेत. मित्रांनो, कराळे मास्तरांनी ऐन लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणुकीमध्ये इंटरेस्ट दाखवला आहे. याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.